बँकेत आणि ग्राहक केंद्रावर झाली गर्दी, कारण लाडक्या बहिणींच्या खात्यात दहावा हप्ता येणे सुरू. सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची अपडेट. तसेच तसेच पुरुषांना आणि महिलांना गिफ्ट येणे सुरू. गिफ्ट देखील तुम्हाला भेटणार आहे पुरुषांना आणि महिलांना. अजून एक महत्त्वाची अपडेट म्हणजे बघा, सर्वात मोठी अपडेट पाच, हे बघा पाच नियमांमध्ये मोठे बदल, पाच नियमांमध्ये मोठे बदल करण्यात आलेला आहे. त्या संदर्भात देखील आपण माहिती जाणून घेऊया. आणि महत्त्वाचं म्हणजे आता बघा, बँकेत आणि ग्राहक केंद्रावर तुफान गर्दी, कारण जो काही दहावा हप्ता होता, दहावा हप्ता, तर दहावा हप्ता जो आहे तो आता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणे सुरू. बघा आता तुम्हाला आठवा हप्ता आणि नववा हप्ता मिळाला, बरोबर, तीन हजार रुपये नुकतेच तुमच्या खात्यात जमा झाले. आता जो काही आठवा आणि नववा हप्ता तीन हजार रुपये तुमच्या खात्यात ते आले. आता जो काही दहावा हप्ता आहे तो सुरू झालेला आहे आणि लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणे सुरू. तसेच पुरुषांना आणि महिलांना गिफ्ट देखील येणे सुरू. ते गिफ्ट काय त्या संदर्भात पण माहिती आपण समजून घेऊया. पाच नियमांमध्ये काय मोठे बदल झाले त्या संदर्भात पण माहिती मी तुम्हाला सांगतो. आणि आजच्या ज्या काही टॉप बातम्या आहेत त्या टॉप बातम्या पण आपण जाणून घेऊया. चला तर मग आता संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगतो. तर तुम्ही सर्वजण प्रतीक्षा करत होते दहावा हप्त्याची. लाडकी बहीण योजनेचा जो काही दहावा हप्ता आहे, एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता, हा हप्ता कधी जमा होईल याकडे तुमचं सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. परंतु अखेर सुरुवात झाली, लाडक्या बहिणींच्या खात्यात पुन्हा पैसे सुरू. बघा आता तुम्हाला आले असतील तर ठीक आहे, ज्यांना आले नसतील त्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला दहावा हप्ता कधी भेटणार आहे, ज्यांना आले नसेल त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे. ज्यांना दहावा हप्ता अजूनपर्यंत एप्रिल महिन्याचा हप्ता आलेला नसेल त्यांना कधी भेटणार आहे, केव्हा मिळणार आहे त्याबद्दल अपडेट आहे. ज्यांना आले नसेल त्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा, कधी भेटेल तो हप्ता तुम्हाला त्याबद्दल माहिती मी तुम्हाला सांगतो. आणि बघा महत्त्वाचं म्हणजे पुरुषांना पुरुषांना आणि महिलांना गिफ्ट आणि पाच नियमांमध्ये मोठे बदल त्या संदर्भात पण आप-, आपण माहिती समजून घेऊया. हे बघा, रोज काही ना काही काही ना काही लाडकी बहीण योजनेसंदर्भात अपडेट येत आहे आणि तुम्हाला माहितीच आहे सर्व अपडेट सिंपल भाषेत तुम्हाला कोण सांगतं, फक्त आपल्या चॅनलवरती मीच सांगतो तुम्हाला, बरोबर आहे की नाही.
एकदम सिंपल सांगतो मी तुम्हाला, एकदम सिंपल करून सांगतो, म्हणजे सर्व बहिणींना माहिती समजायला पाहिजे, सर्व पुरुषांना माहिती समजायला पाहिजे. आणि बघा तुम्हाला रोज मी टॉप बातम्या पण सांगतो बरं, कारण ज्या काही बातम्या असतात त्या कामाच्या बातम्या असतात. असं उगाच तुम्हाला कुठल्या पण बातम्या द्यायच्या, त्या बातम्याशी आपलं काही घेणं देणं नाही. ज्या कामाच्या बातम्या आहेत ना त्या कामाच्या बातम्या फक्त तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला भेटणार आहेत. दुसरं तुम्ही कुठ कुठलं पण चॅनल बघा त्यावरती तुम्हाला अशी कामाची बातमी कोणीच सांगणार नाही. मीच तुम्हाला फक्त ती कामाची जी बातमी असते, मोठी बातमी असते, तीच बातमी मी तुम्हाला सांगत असतो. त्यामुळे एवढे जण आपले व्हिडिओ बघतात, त्यामुळे तुमचं पण धन्यवाद. बघा आता लाडकी बहीण योजनेसंदर्भात तर आपण सर्व काही अपडेट जाणून जाणून घेणारच आहोत. तसेच पुरुषांना आणि महिलांना गिफ्ट काय आहे त्याबद्दल पण आपण समजून घेणार आहोत. त्यासोबत बघा त्यासोबत ज्या काही टॉप बातम्या आहेत, महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्या बातम्या आपण समजून घेणार आहोत. चला तर मग सर्व काही सांगतो. माझी तुम्हाला फक्त एकच विनंती आहे, तुम्ही सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा. लाईक करा बरं, तुम्ही फक्त व्हिडिओ पाहतात परंतु लाईक करत नाही. आता लाईक करायला काही पैसे लागतात का? लाईक करा. लाईक केल्यावरती थोडं कॉन्फिडन्स वाढतं आणि तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती मी घेऊन येत असतो, त्यामुळे लाईक करा. आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपलं चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या, कारण सत्य माहिती, ओरिजिनल माहिती कुठे मिळते? आपल्या चॅनलवर. त्यामुळे चॅनल पण सबस्क्राईब करा. चला तर मग सर्व अपडेट, सर्व माहिती मी तुम्हाला सांगतो. आता आपण सर्व एक एक अपडेट जाणून घेऊयात. चला तर मग आता तुम्हाला सर्व काही मी सांगतो. तर लाडक्या बहिणींनो आता आपण माहिती समजून घेऊयात. बघा तुम्ही सर्वजण वाट बघत होते लाडकी बहीण योजनेच्या दहावा हप्ता संदर्भात. तर बघा खुशखबर आलेली आहे. सर्व ज्या काही पात्र बहिणी आहेत लाडकी बहीण योजनेसाठी, ज्या बहिणी पात्र आहेत त्यांच्या खात्यात पैसे नाही सुरू आणि भरपूर बहिणी देखील अपात्र झालेल्या आहेत. अपात्र होण्याचं कारण तुम्हाला माहितीच आहे, पुन्हा सांगण्याची गरज नाही. आणि छाननी जी काही प्रक्रिया आहे, छाननी जी काही छाननी प्रक्रिया आहे ती अजून सुरू आहे. छाननी प्रक्रिया सुरू आहे आणि या प्रक्रियेमध्ये ज्यांच्याजवळ चार चाकी वाहन असेल त्यांना अपात्र केलं जात आहे. अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असेल त्यांना देखील अपात्र केलं जात आहे. सरकारी नोकरी आयकर दाता असाल तर अपात्र केलं जात आहे. ठीक आहे, हे झालं अप अपात्रतेच्या संदर्भात माहिती. तुम्हाला अनेक व्हिडिओमध्ये त्या संदर्भात माहिती मी दिलेलीच आहे, परत तुम्हाला सांगण्याची गरज नाही. चला आता ज्या काही टॉप अपडेट आहेत किंवा लाडकी बहीण योजनेसंदर्भात दहावा हप्ता संदर्भात जी महत्त्वाची माहिती आहे ती माहिती आपण संपूर्ण ते नीटपणे समजून घेणार आहोत. आणि बघा तुम्हाला जरी काही विचारायचं असेल ना तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता बरं, कारण तुम्हाला काही प्रश्न असतील तुमचे तर ते तुम्ही मला विचारा कमेंटमध्ये, मी नक्कीच त्या प्रश्नांची उत्तरे पुढील व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे प्रश्न देखील असतील तर ते देखील मांडा कमेंट बॉक्समध्ये. ओके, खाली बघा कमेंट बॉक्स आहे, तिथे तुम्ही प्रश्न मांडू शकता. तर बघा काही प्रश्न असतील तर प्रश्न मांडा. चला आता आपण सर्व अपडेट जाणून घेऊयात.
चला तर मग लाडक्या बहिणींनो आपण सर्व माहिती जाणून घेऊया. तर बघा, तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, माहिती आहे. आणि आज रोजीच्या ज्या काही टॉप बातम्या आहेत ना, त्या टॉप बातम्या फार महत्त्वाच्या आहेत, कामाच्या बातम्या आहेत. हे बघा, कामाचीच माहिती तुम्हाला भेटणार आहे आपल्या चॅनलवर. व्हिडिओ थोडा लांब असतो परंतु सर्व माहिती तुम्हाला मिळून जाते एकाच व्हिडिओमध्ये. म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनलचा एकच व्हिडिओ जर तुम्ही बघितला ना तर तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघण्याची पण गरज नाही, कारण सर्व काही मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये सांगून देतो. रोजच्या ज्या काही टॉप अपडेट असतात, टॉप बातम्या असतात, टॉप बातम्या असो, अपडेट असो, लाडकी बहीण योजना संदर्भात असो किंवा इतर योजना संदर्भात असो, सर्व टॉप अपडेट आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात, सर्व काही माहिती. हे बघा, लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. तर पंधराशे रुपये तुम्हाला दर महिन्याला मिळतात, बरोबर. पुढे बघा आता महत्त्वाची माहिती. दरम्यान निवडणुकीच्या काळात महिलांना एकवीसशे रुपये देणार असल्याचं महायुतीने सांगितलं होते. अद्याप महिलांना एकवीसशे रुपये मिळाले नाहीत. यावरून सध्या विरोधकांकडून हे बघा विरोधक आक्रमक होताना दिसत आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेबाबत राज्याचे क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांनी महत्त्वाचे वक्तव्य केलेले आहे. बघा, महत्त्वाचे आता वक्तव्य काय केलेलं आहे त्या संदर्भात समजून घ्या. हे बघा, या योजनेमुळे तिजोरीवर बोजा होत असला तरीही शेतकरी कर्जमाफी किंवा ladki bahin yojana यातील कोणतीही योजना बंद होणार नाही, असा खुलासा क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांनी केला. तर बघा, आता चर्चा असते की योजना बंद होईल, असं होईल, तसं होईल, तर योजना बंद होणार नाही एवढं तुम्ही लक्षात ठेवा. पुढील पाच वर्ष जे आहे ती योजना तर चालू राहणार आहे असं देखील सांगण्यात आलं आहे मुख्यमंत्री साहेबांकडून. अनेक नेते मंडळी, महायुतीचे नेते मंडळीकडून ही माहिती सांगण्यात आली आहे की योजना वगैरे बंद होणार नाही, योजना सुरूच राहणार आहे. फक्त यामधून काय होणार आहे, ज्या बहिणी अपात्र आहेत त्यांना पैसे भेटणार नाहीत. फक्त ज्या बहिणी पात्र आहेत, आता तुम्ही बाकीचे पात्र आहात, तुम्ही सर्वच पात्र आहात, तुम्ही जे व्हिडिओ बघत आहात तुम्ही पात्र आहात, तुम्हाला पैसे भेटणारच आहेत, काही काळजी नाही. दर महिन्याला तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. ओके, ज्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत ना, फक्त त्यांनाच पैसे भेटणार नाहीत. ज्या बहिणी अपात्र आहेत त्यांना सरकार कसे पैसे देईल, बरोबर आहे की नाही? अपात्र असाल तर पैसे भेटणार नाहीत. ज्या बहिणी पात्र आहेत, लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत, ज्यांचं आधार कार्ड बँकेशी लिंक आहे, अशा बहिणींना पैसे मिळणार आहेत, काही टेन्शन नाही. बघा आता महत्त्वाची माहिती दहावा हप्ता संदर्भात.
आता आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती समजून घेणार आहोत. बघा ही माहिती काय आहे नीटपणे समजून घ्यायचे. तर बघा लाडक्या बहिणी, हे बघा लाडकी बहीण योजनेमुळे सध्या तिजोरीवर बोजा पडत असला तरी शेतकरी कर्जमाफी, शेतकरी पीक विमा अथवा लाडकी बहीण यातील कोणतीही योजना बंद केली जाणार नाही असे दत्तात्रय भरणे यांनी म्हटले. याबाबत होत असलेली टीका योग्य नसल्याचे भरणे यांनी सांगितले. आज पंढरपूरमध्ये पंचायत समितीचे माजी सभापती वामनराव माने यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सत्कार समारंभात नंतर ते पत्रकारांशी बोलले होते. ओके, पुढे बघा अजून महत्त्वाची माहिती आहे. एक रुपयात पीक विमा योजना बंद होणार नाही. बघा एक रुपयात जी पीक विमा योजना आहे ती देखील बंद होणार नाही. शेतकरी कर्जमाफीबद्दल अजितदादांनी भूमिका मांडली आहे, ती सरकारची भूमिका आहे. आजची परिस्थिती अवघड आहे, मात्र पुढे काय होईल ते सांगता येत नाही. शेतकरी आणि लाडक्या बहिणींसाठी सरकारच्या अनेक योजना आहेत. एक रुपयात पीक विमा योजना बंद होण्याची चर्चा सुरू आहे, मात्र असे काही होणार नाही. लाडक्या बहिणींनाही हे बघा एकवीसशे रुपये दिले जाणार असून ती ही योजना बंद होणार नाही. सध्या राज्याच्या अर्थव्यवस्थेवर थोडा ताण असल्याने शेतकऱ्यांची कर्जमाफी योजना पुढे ढकलली असली तरी शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार असा पुनरुच्चार भरणे यांनी केला. गेल्या काही दिवसांपासून लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याची चर्चा सुरू आहे, यावर भरणे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. बघा तर बघा योजना वगैरे बंद होणार नाही, योजना वगैरे सुरूच राहणार आहेत. तर बघा जे अपडेट आहेत सत्य अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळत राहतील. आपले चॅनलचे रेग्युलर व्हिडिओ बघा, योजना वगैरे काही बंद होणार नाही, कुठली योजना बंद होणार नाही. ओके, सरकारने योजना सुरू केलेल्या आहेत तर त्या सुरू ठेवण्यासाठीच केलेल्या आहेत ना. तर बघा आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये दरमहा मिळतात. ओके, पंधराशे रुपये तुम्हाला मिळतात, तर पंधराशे ऐवजी तुम्हाला सरकार पुढे चालून एकवीसशे रुपये देणार आहे पुढे चालून, परंतु आता सध्या तरी पंधराशे रुपयावरतीच तुम्हाला काम चालवावं लागणार आहे, कारण आता सध्या तरी पंधराशे रुपयेच तुम्हाला भेटणार आहेत. ओके, तर आता नुकतेच तुम्हाला पंधराशे पंधराशे तीन हजार रुपये मिळाले, म्हणजे फेब्रुवारी हप्ता आणि मार्च महिन्याचे पैसे मिळाले. आता जो काही दहावा हप्ता आहे तो दहावा हप्ता देखील सुरू करण्यात येत आहे, दहावा हप्ता. तर लाडक्या बहिणींनो दहावा हप्ता संदर्भात महत्त्वाचे अपडेट समजून घ्या. आता दहावा हप्ता संदर्भात आणि पुरुषांना आणि महिलांना गिफ्ट काय आहे त्या संदर्भात माहिती आपण जाणून घेऊयात. चला तर ती माहिती आता आपण समजूया.
तर लाडक्या बहिणींनो बघा, लाडकी बहीण योजनेचा जो काही दहावा हप्ता आहे हा दहावा हप्ता अजून सुरू झालेला नाही. दहावा हप्ता अजून सुरू झालेला नाही, तो सुरू होणार आहे सहा ते दहा एप्रिल दरम्यान. सहा ते दहा एप्रिल दरम्यान लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता सुरू होणार आहे. पुन्हा सांगतो, लाडकी बहीण योजनेचा बघा बहिणींनो, सत्य माहिती फक्त आपल्याच चॅनलवरती पाहायला मिळत असते. अशी चर्चा सुरू आहे, अशी माहिती मिळत आहे की लाडकी बहीण योजनेचा जो काही दहावा हप्ता आहे, दहावा हप्ता सहा ते दहा एप्रिल दरम्यान, सहा ते दहा एप्रिल दरम्यान, पुन्हा सांगतो सहा ते दहा एप्रिल दरम्यान लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता मिळेल अशी माहिती मिळत आहे, अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे टेन्शन घेऊ नका. सहा ते दहा एप्रिल दरम्यान तुमच्या खात्यात पंधराशे रुपये येणार आहेत. सहा ते दहा एप्रिल दरम्यान तुमच्या खात्यात पंधराशे रुपये येऊन जातील. ओके. आणि पुरुषांना आणि महिलांना गिफ्ट काय आहे, तर महिलांना तर हेच गिफ्ट आहे ना लाडकी बहीण योजनेचे. पुरुषांना तर काही गिफ्ट वगैरे नाही, परंतु सांगितलं जात आहे, चर्चा आहे असं म्हणजे सोशल मीडियावरती तुम्हाला अनेक माहिती पाहायला मिळते, पुरुषांना गिफ्ट, यांना गिफ्ट, यांना गिफ्ट. पुरुषांना वगैरे काही गिफ्ट नाही. पुरुषांसाठी जे मुलांसाठी योजना काढलेली आहे युवा कार्य प्रशिक्षण योजना, जेव्हा लाडकी बहीण योजना सुरू झाली, लाडकी बहीण योजना सुरू झाली तेव्हाच युवा कार्य प्रशिक्षण योजना देखील सुरू झालेला आहे. ते मुलांसाठी आहे, पुरुषांसाठी आहे. आलं लक्षात. तसेच नमो शेतकरीचा हप्ता देखील सुरू झालेला आहे, शेतकरी भावांना देखील तो हप्ता मिळत आहे. नमो शेतकरीचा नमो शेतकरीचा हप्ता देखील सुरू करण्यात येत आहे. नमो शेतकरी, ओके, नमो शेतकरी शेतकरी भावांना देखील तो हप्ता मिळत आहे. आणि मुलांसाठी, पुरुषांसाठी युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे. पुन्हा सांगतो, युवा कार्य प्रशिक्षण योजना या संदर्भात तुम्हाला अपडेट मी दिलेलीच आहे मागच्या व्हिडिओमध्ये, ते पुन्हा सांगण्याची गरज नाही. आणि लाडकी बहीणसाठी सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. या योजनेमार्फत पंधराशे रुपये पंधराशे रुपये दर महिन्याला मिळतात. पुढे चालून एकवीसशे रुपये तुम्हाला भेटणार आहेत. ओके, तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व काही अपडेट मी तुम्हाला सांगितली, सर्व माहिती नीटपणे तुम्हाला समजून मी सांगितलेलं आहे. ओके, तर बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण सर्व माहिती जाणून घेतली. आता बघा पाच नियमांमध्ये बघा पाच नियमांमध्ये मोठे बदल काय झालेले आहेत त्या संदर्भात समजून घ्या, महत्त्वाची अपडेट आहे. आता ज्या काही टॉप बातम्या आहेत, टॉप बातम्या आपण इथे समजून घेऊयात, जाणून घेऊयात. चला तर मग टॉप बातम्या कुठल्या आहेत, तर टॉप बातम्या आपण इथे जाणून घेऊयात.
तर बघा आता ज्या काही टॉप बातम्या आहेत त्या टॉप बातम्या मी तुम्हाला सांगतो आणि या बातम्या बघा तर लाडक्या बहिणींनो आणि भावांनो सर्वांनी ही माहिती बघा, कारण कामाची अपडेट आहे, कामाच्या बातम्या आहेत आणि जे कामाची बातमी असते तीच बातमी मी तुम्हाला सांगत असतो. दुसरं असं कुठलीही बातमी सांगायची असं आपल्या चॅनलवर होत नाही. जी महत्त्वाची बातमी असते तीच बातमी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. बघा आता ही महत्त्वाची बातमी आहे. बातमी नंबर एक बघा, यंदा कापसाची लागवड महागणार. बघा कापसाची जी काही लागवड आहे यंदा कापसाची लागवड महागणार आहे. तर बियाणांच्या दरात मोठी वाढ, नवीन भाव काय असणार बघा समजून घ्या. जे काही बियाणं आहे त्यामध्ये आता वाढ होत आहे, बियाणांच्या दरामध्ये वाढ होत आहे, मोठी वाढ. तर किती वाढ होत आहे समजून घ्या भाव. हे बघा, केंद्र सरकारच्या केंद्र सरकारच्या कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाने सलग पाचव्यांदा बीजी टू कापूस बियाणांच्या किमतीत वाढ केली आहे. यंदा प्रत्येकी चारशे पन्नास बघा यंदा साडेचारशे ग्रॅमच्या एका पॅकेटच्या किमतीत सदोतीस रुपयाची वाढ करण्यात आली असून गेल्या पाच वर्षातील ही एकूण दरवाढ एकशे एकाहत्तर रुपयांपर्यंत पोहोचली आहे. बघा तर किती वाढ, तर एका पॅकेटच्या किमतीत सदोतीस रुपयाची वाढ करण्यात आली असून गेल्या पाच वर्षातील ही एकूण दरवाढ एकशे एकाहत्तर रुपयांपर्यंत पोहोचली आहे. ओके, तर बघा इतर कृषी निविष्ठांच्या दरवाढीमुळे आधीच वाढलेल्या उत्पादन खर्चात आता बियाणांच्या महागाईमुळे आणखीन भर पडणार आहे. कापूस उत्पादक आणि लागवडीचे प्रमाण भारतात दरवर्षी सरासरी एकशे सत्तावीस लाख हेक्टर क्षेत्रावर कापसाची लागवड केली जाते, तर महाराष्ट्रात हा आकडा बेचाळीस लाख हेक्टरपर्यंत आहे. गेल्या काही वर्षात कपाशीच्या सघन लागवड पद्धतीचा अवलंब वाढला आहे. सध्या देशभरात सघन लागवडीखालील क्षेत्र सत्तावीस लाख हेक्टरपर्यंत पोहोचले आहे, तर महाराष्ट्रात हे प्रमाण पंधरा हजार हेक्टर आहे. ओके, पंधरा हजार हेक्टर आहे. तर बघा ही सर्वात मोठी बातमी होती पहिली. तर पहिली बातमी तुम्हाला समजली, एकदम नीटपणे तुम्हाला मी समजून सांगितली. चला आता आता आपण पुढील बातमी समजून घेऊया. बातमी नंबर दोन समजून घेऊया. आता जबरदस्त बातमी आहे, ती बातमी आता बघा तुम्ही समजून घ्या.
तर बघा, बातमी नंबर दोन आपण इथे बघणार आहोत. या पाच नियमांमध्ये होणार मोठा बदल, सर्वसामान्यांच्या खिशाला फटका. तर बघा, पाच नवीन काय मोठे बदल होणार, पाच नवीन, हे बघा पाच नियमांमध्ये होणार मोठे बदल, त्या संदर्भात काय अपडेट आहे ती अपडेट आपण इथे आता जाणून घेणार आहोत. हे बघा, तर पाच नियमांमध्ये होणार मोठा बदल, तर समजून घ्या. हे बघा, एक एप्रिलपासून कोणत्या नियमांमध्ये बदल होणार आहेत ते जाणून घेऊयात. एक एप्रिलपासून हे बदल होणार आहेत ते समजून घ्या. आता कुठकुठले बदल झालेले आहेत ते समजून घ्या. पहिला बदल आपण बघणार आहोत इथे, पहिला बदल, तर पहिला बदल आहे एल पी जीच्या किमती. एल पी जीच्या किमती संदर्भात महत्त्वाचे अपडेट समजून घ्या. दर महिन्याच्या एक तारखेला एल पी जी गॅसच्या किमतीत बदल होतो. दर महिन्यात दर महिन्याला एल पी जी गॅसच्या किमती वाढतात किंवा कमी होतात. त्यामुळे आता पुढच्या महिन्यात एल पी जीच्या किमती वाढणार की कमी होणार याकडे सर्वसामान्यांचे लक्ष आहे. ओके, पुढील समजून घ्या, पुढील काय मोठा बदल होणार आहे नियमांमध्ये. हे बघा, क्रेडिट कार्डचे नियम, क्रेडिट कार्डचे नियम समजून घ्या आता. तर बघा, एक एप्रिलपासून क्रेडिट कार्डच्या नियमांमध्ये बदल होणार. तर एक एप्रिलपासून क्रेडिट कार्डच्या नियमांमध्ये काय बदल होणार आहेत समजून घ्या. बघा, यामध्ये रिवॉर्डपासून अनेक नियमांमध्ये बदल होणार आहेत. एस बी आयने तर एस बी आयने सिम्पली क्लिक क्रेडिट कार्डवर स्विगीवरील रिवॉर्ड पाच टक्क्यांवरून दोन पॉईंट पाच टक्के केले आहे. एअर इंडियाने सिग्नेचर पॉईंट्स तीसवरून दहा केले आहेत. बघा, तर समजलं तुम्हाला हे पण. चला पुढे बघा, हे तुम्हाला समजलं. आता पुढे बघा, पुढे आहे बँकेचे नियम. बँकेचे नियम, बँक रूल्स काय आहेत बघा. बँकेचे नियम यामध्ये पण मोठे बदल, नियमामध्ये बदल. तर एप्रिल महिन्यात स्टेट बँक आणि पंजाब नॅशनल बँकांनी सेव्हिंग अकाउंटमधील किमान बॅलन्सच्या नियमामध्ये बदल केले आहेत. बँकेच्या खातेधारकांच्या किमान बॅलन्सच्या रकमेत बदल करण्यात आले आहे. जर तुमच्या खात्यात तेवढे पैसे नसतील तर तुम्हाला दंड भरावा लागेल. आता काही रक्कम शिल्लक तुम्हाला बँकेमध्ये ठेवावी लागणार आहे, जे काही सेव्हिंग अकाउंट तुम्ही यूज करता त्यामध्ये मिनिमम बॅलन्स लागणार आहे, अशी ती अपडेट आहे. समजलं? चला आता पुढील अजून अपडेट समजून घ्या.
तर रोज काही ना काही अपडेट, रोज काही ना काही माहिती येत आहे समोर आणि सर्व माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत आहे. बघा पुढे चार नंबरची जे काही पाच नियम आपण बघत आहोत त्यामध्ये चौथा नियममध्ये काय बदल झाला आहे. चौथा नियममध्ये बघा यू पी आयचे नियम बघा. आता यू पी आयचे रूल्स आहे, यू पी आयमध्ये काय रूल्स आलेले आहेत, यू पी आयचे नियम काय आहेत बघा. एक एप्रिलपासून हे बघा एक एप्रिलपासून यू पी आयच्या नियमामध्ये बदल करण्यात येणार आहे. जे यू पी आय अकाउंट्स खूप दिवसांपासून ॲक्टिव्ह नाही, हे बघा खूप दिवसांपासून ॲक्टिव्ह नाही आहेत, त्यांची सर्व्हिस बंद केली जाणार आहे. त्यामुळे तुमचे अकाउंट सक्रिय नसेल तर ते लगेच सक्रिय करा. ओके, त्यानं त्यानंतर बघा पाचव्या नियमामध्ये काय बदल झालेला आहे. पाचव्या नियमामध्ये काय बदल झाला आहे बघा, टॅक्स संबंधित नियम आहे, टॅक्स रूल्स आलेले आहेत. टॅक्स संबंधित नियम काय आहेत समजून घ्या. हे बघा टॅक्स संबंधित, हे बघा टॅक्स संबंधित टॅक्स संबंधित अनेक नियमांमध्ये महत्त्वाचे बदल करण्यात येणार आहे. यामध्ये नवीन कर प्रणालीपासून ते टी डी एस टॅक्सवर सूट मिळणार आहे. टी डी एस टॅक्सवर सूट मिळणार आहे. बारा लाखाच्या उत्पन्नावर टॅक्स भरावा लागणार आहे. बघा बारा लाखाच्या उत्पन्नावर टॅक्स भरावा लागणार आहे. याच सोबत स्टँडर्ड डिडक्शन देखील पंच्याहत्तर हजार रुपयात, हे बघा स्टँडर्ड डिडक्शन देखील पंच्याहत्तर हजार रुपये करण्यात आले आहे. त्यामुळे त्यामुळे बारा पॉईंट पंच्याहत्तर लाखाचं उत्पन्न टॅक्स फ्री असणार आहे. बघा बारा पॉईंट पंच्याहत्तर लाखाचं जे काही उत्पन्न आहे ते टॅक्स फ्री असणार आहे. आलं लक्षात? तर हे काही महत्त्वाचे अपडेट होत्या, महत्त्वाच्या बातम्या त्या टॉप बातम्या त्या. तर काय काय नवीन नियमांमध्ये बदल झालेले आहेत त्या संबंधित तुम्हाला सर्व काही माहिती मी नीटपणे समजून सांगितली. सर्व काही माहिती मी तुम्हाला एकदम सोप्या भाषेत सांगितलेली आहे. तर आज आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व काही माहिती बघितली आणि आजच्या ज्या काही टॉप बातम्या होत्या, महत्त्वाच्या बातम्या त्या, कामाच्या बातम्या होत्या, त्या कामाच्या बातम्या देखील आपण इथे समजून घेतलेल्या आहेत. म्हणजे सर्व माहिती आपण इथे बघितली. ओके, तर बघा आता पुढे काय महत्त्वाची माहिती आहे ती महत्त्वाची माहिती देखील आपण इथे समजून घेणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा, माहिती अजून महत्त्वाची आहे. तर बघा आता पुढे महत्त्वाची माहिती अजून आपण काय समजून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये, ती माहिती समजून घ्या आता.
तर बघा, आता माहिती नीटपणे समजून घ्यायची आहे तुम्हाला, अतिशय महत्त्वाची माहिती आपण इथे समजून घेणार आहोत. बघा, लाडक्या बहिणींना पैसे कधी मिळणार आहेत त्याबद्दल मी तुम्हाला सर्व काही माहिती दिलेली आहे. ओके, त्याबद्दल तुम्हाला सर्व काही माहिती मी सांगितली, दहावा हप्ता संदर्भात सर्व काही माहिती सांगितली आणि आजच्या ज्या काही टॉप बातम्या आहेत त्या टॉप बातम्या पण आपण समजून घेतल्या. हे बघा, तर आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्व सरकारने जे काही निर्णय घेतलेले असतात त्या संदर्भात सर्व माहिती एकदम सोप्या भाषेत तुम्हाला इथे आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते, बरोबर. एकदम सिंपल भाषेत मी तुम्हाला सांगत असतो. आता तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला, इथपर्यंत हा व्हिडिओ बघितला, तुम्हाला संपूर्ण माहिती अशी एकदम नीटपणे समजली असेल, कारण मी एकदम सोप्या भाषेत तुम्हाला माहिती सांगत असतो. असं अवघड करून आपल्या चॅनलवर माहिती दिली जात नाही, एकदम सोपं करून तुम्हाला सांगितलं जातं, म्हणजे तुमच्या लक्षात लवकरात लवकर यायला पाहिजे. बघा, संपूर्ण सोपं करून मी तुम्हाला सांगितलं. तसेच रोज तुम्हाला बघा, रोज तुम्हाला आपल्या चॅनलवर डेली व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. डेलीमध्ये तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात तर माहिती मिळतेच, तसेच ज्या काही टॉप बातम्या असतात महत्त्वाच्या त्या टॉप बातम्या देखील मी तुम्हाला त्याच व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत असतो, म्हणजे तुम्हाला सर्व काही अपडेट एकाच व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल, म्हणजे पुन्हा तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघण्याची गरज नाही, म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये सर्व काही माहिती तुम्हाला समजून जाते. ओके, ठीक आहे. मग आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. माझी तुम्हाला फक्त एकच विनंती आहे, ती विनंती म्हणजे या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जरी चॅनलवरती नवीन असल्यास आपलं चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंट करून तुम्ही विचारू शकता. कमेंट बॉक्स तुम्हाला खाली दिसत असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचे प्रश्न मांडा, तुम्हाला काही विचारायचं असेल तर ते तुम्ही विचारू शकता. ओके, तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. सर्वांनी या व्हिडिओला शेअर देखील करा. ठीक आहे, आपण भेटू एखादी नवीन अपडेट, नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.